सौ. आशाताई मूळ रत्नागिरीच्या. संस्कृतचे ऋषितुल्य विद्वान पंडित पुरुषोत्तमशास्त्री फड़के यांच्या त्या सुकन्या. बी ए बी एड झाल्यानंतर पुणे विद्यापीठामधून एम ए आणि पीएच डी केले. नंतर डेक्कन कॉलेजच्या संस्कृत शब्दकोश विभागात संपादक म्हणून तीस वर्षे काम केले. निवृत्त झाल्यानंतर वडिलांचा वारसा पुढे चालवत त्या संस्कृतचा प्रचार, प्रसार आणि अध्यापनाचे काम अखंड करत आहेत. गेली वीस वर्षे समर्पणम या नावाने त्या आपल्या गुरूंच्या स्मरणार्थ एक संस्कृत ग्रंथ प्रकाशित करत आहेत. सध्या सुभाषित रत्न भांडागार या संस्कृत ग्रंथातील सुमारे दहा हजार सुभाषितांचे खंड अर्थासह प्रकाशित करण्याचे काम सुरू आहे. त्यांना एकच प्रश्न असा, आदि शंकराचार्यांनी अनेक देव देवतांची स्तोत्रे रचली आहेत, त्यात श्री गणेशाचे एखादे स्तोत्र आहे का? गणेशोत्सवाच्या निमित्ताने मूळ श्लोकासह त्याच्या अर्थाचे विवेचन आपण कराल.
श्री गणेशाय नमः. गणपती, गजानन, गणेश या आणि अशा अनेक नावांनी प्रसिद्ध असलेल्या गणेशाची उपासना, भक्ती भारतात आणि जगातील अनेक देशांमध्ये हजारो वर्षे चालू आहे. कार्यारंभी पूजेचा मान असलेला गणपती विघ्नकर्ता आणि विघ्नहर्ता आहे. त्याची स्तुती अनेक ग्रंथांच्या मंगल श्लोकांमध्ये केलेली आढळते. आदि शंकराचार्य हे मोठे तत्वज्ञ होते, तसेच महान भक्तही होते. सामान्य जनांना भक्तिमार्गाचा उपदेश अप्रत्यक्षपणे आद्य शंकराचार्यांनी अनेक देवतांची स्तोत्रे लिहून केला आहे. गणपतीला लाल फुले, दुर्वा, मोदक प्रिय आहेत. त्यातील मोल मोदकाचा उल्लेख करणारे पंचचामर वृत्तातले स्तोत्र, शंकराचार्यांचं स्तोत्र आज आपण ऐकणार आहोत. अर्थ समजल्यावर स्तोत्र म्हणण्यात जास्त रस वाटतो, म्हणून दर कडव्यानंतर अर्थही लक्षात घेऊया. शिवाय या स्तोत्राला आपला आपला एक ठेका आहे, त्यामुळेही ते म्हणताना लहान मुलांना सुद्धा मजा वाटू शकते. मुदाकरात्त मोदकं सदा विमुक्ती साधकं कलाधरावतंसकं विलासी लोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशु भाशुनाशकम नमामि तं विनायकम. हातात आनंदाने मोदक घेतलेल्या, भक्तांना नेहमी मुक्तीचे साधन होणाऱ्या, मस्तकावर चंद्र भूषण म्हणून धारण करणाऱ्या, स्वर्गलोकाचे वा विलासी जनांचे रक्षण करणाऱ्या, नायक नसलेल्यांचा जो एकमेव नायक आहे, गजासुराला ज्याने मारलं, ज्या जे त्याला नमन करतात त्यांचे दैन्य लगेच नष्ट करणाऱ्या विनायकाला मी नमस्कार करतो. न ते तरातिभीकरम न बोधितार्कभास्वरम न मत्सुरारी निर्जरम नताधिकापदुद्धरम सुरेश्वरम निधीश्वरम गजेश्वरम गणेश्वरम महेश्वरम तमाश्रये परात्परम निरंतरम. जे शरण येत नाहीत त्यांना भय दाखवणाऱ्या, नुकत्याच उदयाला आलेल्या सूर्याप्रमाणे अत्यंत सुंदर तेज असलेल्या, देव आणि दानव दोघेही ज्याच्या पुढे नतमस्तक होतात, जे त्याला नमन करतात त्यांची मोठ्या संकटातूनही गजानन सुटका करतो. त्या देवांचाही वैभवाचा धनी, गजांचा मालक, गणांचा अधिपती अशा त्या श्रेष्ठाहून श्रेष्ठ अशा ईश्वराला मी नेहमीच शरण जातो. समस्त लोक शंकरम निरस्त दैत्य कुंजरम दरेतरोदरम वरम वरे भवक्त्रमक्षरम कृपाकरम क्षमाकरम मुदाकरम यशस्करम मनस्करम नमस्कृताम नमस्करोमि भास्वरम. सर्व जगाचे कल्याण करणाऱ्या, हत्तीसारख्या बलाढ्य भयंकर राक्षसांचा नाश करणाऱ्या, लंबोदर भव्य श्रेष्ठ गजाचे मुखधारण करणाऱ्या, अविनाशी भक्तांवर कृपा करणाऱ्या, त्यांच्या अपराधाबद्दल त्यांना क्षमा करणाऱ्या, आनंद देणाऱ्या, सदा उपासकांना यशस देणाऱ्या, मनाच्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या, नमस्कार केल्या गेलेल्या गणेशाला मी नमस्कार करतो. अकिंचनार्तिमार्जनम चिरंतनोक्तिभाजनम पुरारी पूर्वनंदनम सुरारी गर्वचर्वणम प्रपंचनाशभीषणम धनंजयादिभूषणम कपोलदानवारणम भजे पुराणवारणम. अगदी हीनदीन असलेल्यांचे दुःख दारिद्र्य ही व्यथा दूर करणाऱ्या, फार काळपासून वर्णन केल्या गेलेल्या, त्रिपुरासुराच्या शत्रू असलेल्या शंकराचा ज्येष्ठ पुत्र, देवांच्या शत्रूंच्या गर्वाचा चुराडा करणाऱ्या, प्रलयकाली भयंकर होणारा धनंजय अग्नी हेच ज्याचे भूषण आहे अशा, ज्याच्या गंडस्थलातून मदस्राव होत आहे अशा प्राचीन हत्तीचे मुखधारण केलेल्या गजाननाची मी भक्ती करतो. नितांत कांत दंत कांतिमंत कांतमात्मजम अचिंत्य रूपमंतहीनमंतराय कृंतनम हृदंतरे निरंतरम वसंतमेव योगिनाम तमेकदंतमेव तं विचिंतयामि संततम. ज्याच्या दातांची प्रभा अत्यंत उज्ज्वल आहे, यमाचाही अंत करणाऱ्या शंकराचा जो पुत्र, ज्याचे स्वरूप सामान्यांच्या विचाराच्या पलीकडचे आहे, जो स्वतः आदी अंतरहित आहे, जो भक्तांच्या जीवनातले अडथळे दूर करतो आणि योग्यांच्या हृदयात जो सदैव वास करीत असतो, त्या एकदंताचे मी सतत चिंतन करतो. महागणेश पंचरत्नमादरेण योन्वहं प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगताम अदोषताम सुसाहितीं सुपुत्रताम समाहिताय रष्टभूतिरभ्युपैति सोचिरात. या महागणेश पंचरत्न स्तोत्राचे पाच श्लोक हे स्तोत्र जो रोज सकाळी गजाननाचे स्मरण करून आदरपूर्वक म्हणतो तो निरामय, निर्दोष, सर्व साधनांनी परिपूर्ण, चांगल्या संततीने संपन्न होतो. आठ प्रकारची लक्ष्मी त्याला लवकरच प्राप्त होते. चला तर आपण हे स्तोत्र भक्तिभावाने म्हणून श्री गणेशाच्या कृपेला पात्र होऊया.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांना गणपतीचं एखादं स्तोत्र, आरती पाठ यावी असं वाटत असतं आणि कठीण दिलं की लोकांना ते पचत नाही. त्यामुळे इथे सुभाषित रत्न भांडागार या आम्ही अनुवादित केलेल्या ग्रंथातले गणपतीच्या स्तुतीचे काही अगदी सोपे सोपे दोन दोन ओळींचे श्लोक आपण इथे पाहणार आहोत. त्यातला सगळ्यात परिचित श्लोक तुमचा जो आहे तो आहे वक्रतुंड महाकाय इत्यादी. आपण हे श्लोक पुन्हा पुन्हा म्हटले तर सहजपणे पाठ होतील आणि गणपतीची स्तुती केल्याचा आनंद मिळेल, कृपाप्रसाद मिळेल अशी मला आशा वाटते.
ज्या गणपतीच्या पायांच्या धुळीच्या स्पर्शाने संकटांचे सागर पार सुकून जातात, जे जगाचे आधार आहेत, अशा गणपतीच्या चरणकमलांचा मी आश्रय करतो, त्यांना शरण जातो.
पुढला श्लोक आहे अगजानन पद्मार्कम गजानन महर्निशम अनेकदंतम तम भक्तानाम एकदंतम उपासमहे. अगजा, आनन आणि पद्मार्क असे याच्यात तीन शब्द आहेत. अग म्हणजे पर्वत, अगजा म्हणजे पार्वती त्याची कन्या, तिचं आनन म्हणजे तोंड, तेच जणू एक कमळ आणि त्या कमळाला फुलवणारा सूर्य म्हणजे गजानन तिचा मुलगा. तो अनेक गोष्टी देणारा आहे, पण स्वतः मात्र एकदंत आहे. भक्तांना तो अनेक गोष्टी देत असल्यामुळे, सतत देत असल्यामुळे आम्ही त्याची उपासना करतो. एका श्लोकामध्ये एक दोन तीन चार असे अनेक आकड्यांनी युक्त अशी विशेषणं आणि संबोधनं वापरून गणपतीची स्तुती केलेली आहे. एकरद द्विमातुर निस्त्रिगुण चतुर्भुजोपि पंचकर जय षण्मुखनत सप्तच्छद गंधिमद अष्टतनुतनय. हे एकदंता, आपल्याला तो एकदंताही माहिती आहे. द्विमातुर म्हणजे पार्वती आणि गंगा या दोन मातांचा तो पुत्र आहे. त्रिगुण म्हणजे सत्व रजतम यांच्या तो पलीकडला आहे. त्याला आपल्याला चार हात असलेली मूर्ती आपल्याला बघायची सवय आहे, पण सोंड हा त्याचा पाचवा हात, म्हणून तू चार भुजांचा खरा पण आहेस मात्र पाच हातांचा. सहा तोंड असलेला षण्मुख कार्तिकेय हा त्याचा लहान भाऊ, त्यामुळे तो गणपतीला मोठ्या भावाला नमस्कार करतो, त्याच्याकडून तो नमस्कार केला गेलेला आहे. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गणपतीचं मुख हे हत्तीचं आहे. हत्तीच्या गंडस्थलामधून मधाचा स्राव होत असतो आणि त्या स्रावाने गणपतीचं मुख हे सुगंधित आणि त्या मधाने युक्त असं असतं. असा तो गणपती. आणि अष्टतनू, शंकरांच्या आठ तनूंचं वर्णन, आठ शरीरांचं वर्णन अनेक ठिकाणी आलेलं आहे. या अष्टतनू असलेल्या शंकरांचा मुलगा असा जो गणपती, त्याचा जय जयकार असो, आम्ही त्याला नमस्कार करतो. गजाननाच्या तेजाचा अनेक ठिकाणी उल्लेख झालेला आहे आणि जिथे तेज असतं तिथे अंधकार नसतो. पहा हं, गजाननाय महसे प्रत्यूह तिमिरच्छिदे अपार करुणापूर तरंगित दृशे नमः.
देवाची आपल्यावर कृपा असते, करुणा असते, त्या करुणेवर आपण आपले व्यवहार निर्विघ्नपणे करत असतो. हा गजानन अत्यंत तेजस्वी आहे आणि अनेक अडचणीरूपी अंधाराचा तो नाश करणारा आहे. त्याच्या मनामध्ये अपार करुणा आहे आणि त्याचे डोळे अपार करुणेने भरलेले असतात. अशा त्या गजाननाला आपण नमस्कार करूया. आपल्याला देव आणि दानव हे दोघेही पूजा करणाऱ्या आणि सर्व अर्थ आपल्या इच्छित गोष्टी प्राप्त करून देणाऱ्या गजाननाला नमस्कार करायचा आहे तो या श्लोकातून. अभिप्रेतार्थ सिद्ध्यर्थम पूजितो यः सुरासुरैः सर्व विघ्नच्छिदे तस्मै गणाधिपतये नमः. प्रत्येकाला काही ना काहीतरी हवं असतं, देवांनाही हवं असतं, दानवांनाही हवं असतं. त्यासाठी देव आणि असुर यांनी ज्याची पूजा केली आहे आणि आपल्याला एखादी गोष्ट मिळण्यामध्ये ज्या अडचणी येत असतात त्या सगळ्या विघ्नांचा जो नाश करतो असा तो गणनायक गणाधिप गणेश, त्या गणपतीला माझा नमस्कार असो. अशा या गणपतीची आपण आराधना करूया. आपल्याला जमेल तशा स्तोत्रांनी, आरत्यांनी, श्लोकांनी त्याची स्तुती करूया आणि त्याच्या कृपेला पात्र होऊया. धन्यवाद.